chhatrapati sambhajinagar ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि परंपरेचा वारसा जपणाऱ्या शहरांपैकी एक. पण गेल्या 3 ते 4 दिवसांपासून शहरात घडणाऱ्या घटना पाहिल्या तर संभाजीनगरकरांना आपली संस्कृतीचा विसर पडलाय का, असा प्रश्न निर्माण होतोय. म्हणजे बघा ना, शहरातल्या समर्थनगर चौकात 3 नशेळी महिलांनी राडा केला. त्यातली एक भर रस्त्यात नशेमध्ये चंगाळ्या बोले कुहू हा डायलॉग म्हणत धिंगाणा करत होती. तर मंगळवारी संध्याकाळी वाळूच्या महावीर चौकात 2 नशेळी तरुणींनी वाहतूक खोळंबवली. हे व्हिडिओ समाज माध्यमांवर उपस्थित आहेत. पण अवघ्या काही तासातच पोलिसांच्या अंमली पदार्थ प्रतिबंध विरोधी पथकाने छापा टाकत जवळपास 1.5 कोटी रुपयांची MD drug जप्त केलेत. सध्या शहरात चर्चा सुरू आहे की ही कारवाई व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमुळे केली आहे का? संभाजीनगरची तरुणाई नशेडी झाली आहे का? संभाजीनगर हे ड्रग कॅपिटल बनत चाललंय का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता हा maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर आपण नशेडी तरुणींच्या व्हिडिओबद्दल जाणून घेऊयात. रविवारी 22 जून रोजी छत्रपती संभाजीनगरमधील उच्चभ्रू वस्तींपैकी एक असणाऱ्या समर्थनगर भागात संध्याकाळी काही महिलांना नशेच्या अवस्थेत राडा केला. सुरुवातीला त्यांनी एका घरात शिरण्याचा प्रयत्न करत घरातील महिलेला अश्लील हावभाव आणि शिवीगाळ केली. त्यानंतर त्यांनी समर्थनगरच्या चौकात धिंगाणा केला आणि वाहतूक खोळंबवली. काही जागरूक नागरिकांनी पोलिसांना फोन करून घटनास्थळी बोलावून घेतलं. तेव्हा त्यातल्या एका महिलेने चंगाळ्या बोले कुहू या रीलवर डायलॉग बोलण्यास सुरुवात केली. तसंच त्या पोलिसांना सुद्धा जुमानत नव्हत्या. पण महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. समर्थनगरमध्ये अशा प्रकारचा राडा झाल्यानंतर मंगळवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास वाळूज MIDC परिसरातल्या महावीर चौकात सुद्धा 2 नशेडी तरुणींनी राडा केला. त्या नशेत झिंगत जात होत्या, कधी रस्त्यावर सुद्धा येत होत्या. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला होता. काही नागरिकांनी जेव्हा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यातल्या एकीने थेटपणे सांगितलं की मी डॉनची पोरगी आहे, माझा भाऊ इथला मोठा डॉन आहे, तो हाफ मर्डर करतो आणि फुल मर्डर पण करतो. पुढे त्या दोघींनी नागरिकांना आरेरावी आणि शिवीगाळ सुद्धा केली. आता याच दरम्यान आज सकाळी शहरातील अंमली पदार्थ प्रतिबंध पथकाकडून 1,23,65,000 रुपयांचं MD drug जप्त करण्यात आले. ही कारवाई MIDC परिसरातल्या शहाजापूर भागात झाली. पथकाला खबऱ्यांच्या माध्यमातून माहिती मिळाली होती की भंगारातून ड्रगची तस्करी होत असते. त्यानुसार पोलिसांनी शहाजापूर चौफुलीवर आयशर ट्रक क्रमांक MH 04 BU 5160 आणि MH 04 EY 9977 थांबवून त्यातला ड्रग बनवण्यासाठीचा कच्चा माल जप्त करण्यात आला. या आयशर ट्रकच्या माध्यमातून भंगारमध्ये लपवून पांढरं पावडर सारखा एक रासायनिक पदार्थ घेऊन जाण्यात येत होता. त्याशिवाय शहाजापूरमध्ये ज्या गोडाऊनमध्ये हा सर्व काळा प्रकार सुरू होता तिथं देखील छापा मारण्यात आला. या छाप्यात गोडाऊनमध्ये MIDCचं भंगार ठेवण्यात आल्याचं प्रकर्षानं दिसत होतं. पण अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकाने जेव्हा गोडाऊनची तपासणी केली तेव्हा त्यांना भंगारमध्ये सुद्धा पांढरे रासायनिक पावडर असल्याचं दिसलं.
पुढं पथकाने हा सगळा माल जप्त केला आणि प्रयोगशाळेत त्याची रासायनिक चाचणी करून हे MD drug असल्याची खात्री पटवून घेतली. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या या कारवाईत भंगारच्या गोडाऊनचा मालक बबन खान, आयशर चालक शफीकुर रहमान तजब्बुल हुसेन, राज रामतीर्थ अजुरे या तिघांना अटक करण्यात आली आहे. तर 2 किलो 473 ग्रॅम वजनाचे MD drug जप्त करण्यात आले. त्याशिवाय 2 आयशर ट्रक सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेत. या सर्व मुद्देमालाची किंमत ही 1,43,65,000 इतकी सांगितली जाते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ड्रगचे आयशर ट्रक हे पहाटे 5 वाजेच्या सुमारास गोडाऊन मधून निघत असत. त्यापूर्वी बबन खानचा मुलगा पहाटेच्या सुमारास दुचाकीवरून रेकी करायचा. तसंच ट्रक गोडाऊनमध्ये येण्यापूर्वी जागोजागी काही माणसं सुद्धा उभी केली जायची. आता अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकाने या ड्रग रॅकेटचा पर्दाफाश केल्यानंतर त्यांचं कौतुक होतंय. पण शहरात सुरू असणाऱ्या चर्चानुसार ही कारवाई नशेडी तरुणींचे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे करण्यात आल्याची चर्चा आहे. पण आम्ही त्याचा तपास केला असता या सगळ्या चर्चा खोट्या असल्याचं दिसतंय, कारण व्हिडिओ हे रविवार रात्रीपासून व्हायरल होण्यास सुरुवात झाली होती. तर अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकाने ही कारवाई शनिवारी रात्री केल्याचं कळतंय. त्याशिवाय महिनाभरापूर्वीच पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रांनी मराठवाड्यातील नशेच्या बाजारावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पथकाने chhatrapati sambhajinagar, संभाजीनगर ग्रामीण, बीड, जालना आणि धाराशिव जिल्ह्यात तब्बल 24 कारवाया केल्या होत्या, ज्यामध्ये एकूण 550 किलो गांजा, 2000 नशेच्या गोळ्यांसह MD drug साठा असा 1.5 कोटीचा माल जप्त करण्यात आला होता. आता या सगळ्यात एक प्रश्न उपस्थित होतोय की खरंच मराठवाडा असो किंवा chhatrapati sambhajinagar शहर हे नशेची राजधानी बनतंय का? तर बघा, पुण्या मुंबई सारख्या शहरांमधील तरुणाई ही नशेच्या आहारी गेल्याची अनेक चित्रे आपण पाहिली आहेत. या शहरामध्ये प्रत्येक दुसऱ्या चौकात नशेत झिंगणारी पोरं दिसतात. संभाजीनगरमध्ये अजून तरी हा प्रकार जास्त प्रमाणात दिसत नाहीये. ही एक सकारात्मक बाब आहे. पण महिलांचे नशेतील व्हायरल होणारे व्हिडिओज आणि काही दिवसांपूर्वी शहरातील उस्मानपुऱ्यात नशेसाठी मित्राने मित्राचा खून केल्याचा प्रकार समोर आल्यामुळं संभाजीनगरमध्ये नशेचं प्रमाण वाढतंय हे मात्र खरंय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? छत्रपती संभाजीनगरमधील नशेचं रॅकेट हाणून पाडण्यासाठी प्रशासनाने काय केलं पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.